सगळ्यांचं लक्ष याच्याकडेच आहे की राज्यातल्या सगळ्या सिटीजमध्ये जी महापालिकांची निवडणूक येऊ घातली आहे, भाजप शिवसेना युती होणार की नाही, चर्चेवर चर्चा सुरू आहे, प्रस्तावावर प्रस्ताव येत आहेत, पण नेमका निर्णय काय तो होत नाहीये. आणि आता यातच शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांचं एक विधान आलेलं आहे आणि ते म्हणतात की भाजपला साठ जागा शिवसेना देऊ पाहते आहे, हे थोडं जास्तच आहे, साठचा आकडा सुद्धा थोडा जास्तच आहे, पन्नास ते पंचावन्नच जागा वास्तविक द्यायला पाहिजेत. त्यामुळं नवा प्रस्तावाशिवाय भाजपच्या जखमेवर मीठ चोळले की काय असाच प्रश्न पडतो आहे. संजय राऊतांचं हे विधान आहे. श्री ऋत्विक भालेकर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. ऋत्विक, संजय राऊतांचं हे विधान, याचा परिणाम काय होतील?
मयुरेश, एकीकडे साठ जागांचा प्रस्ताव दिल्यानंतर भाजपच्या कोटातून संताप व्यक्त होत आहे, मात्र शिवसेनेकडनं अजूनही जोरदार समर्थन सुरू आहे साठ जागांच्या प्रस्तावाचं. त्यात संजय राऊत यांचं विधान म्हणजे आगीत तेल ओतण्यासारखंच म्हणावं लागेल, कारण साठ जागांचा जो प्रस्ताव आहे हा योग्यच आहे, पन्नास किंवा पंचावन्न जागा द्यायला हव्या होत्या अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर युती विधानसभेला तुम्ही तोडली होती असं सुद्धा ठणकावून सांगायला ते विसरलेले नाहीयेत. त्याचबरोबर उद्धव ठाकरे या पलीकडे जातील असं वाटत नाही असे स्पष्ट संकेत सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. आणि भाजपला आता विचार करावा लागेल नेमकी या चर्चेच्या फैरी पुढे सुरू राहणार की नाही याबाबत. मयुरेश.
धन्यवाद ऋत्विक, तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीबद्दल.